जी मुलं हिरव्या भाजीपाला खातात का हो? नाही ना? मग चला तुम्हाला एक सोपा असा उपाय देते मी. आजची रेसिपी आहे त्याच रिलेटेड, एकदम सोपी, हेल्दी आणि त्याचसोबत इतकी भाजी भाज्यांनी भरपूर असं रेसिपी आहे आणि त्यामध्ये खूप सगळ्या तुम्ही व्हेजिटेबल टाकू शकता. जी मुलं लहान अजिबात भाजीपाला खात नाही किंवा कानकूस करतात, कंटाळा करतात आणि आजकाल मुलांच्या टिफिनमध्ये काय काय द्यायचं हे पण एक खूप गंभीर विषय बनलेला आहे सध्या तरी म महिलांसाठी. तर त्यामुळे तुम्हाला अगदी सोपा आणि हेल्दी ऑप्शन मी तुम्हाला देणार आहे. ते एकदम सोपे आणि इन्स्टंट आपल्याला व्हेजिटेबल चीज आप्पे बनवायचे आहे. त्यासाठी मी एक घेतलेला आहे, एक वाटी घेतलेला आहे रवा. तुम्ही बारीक ठोसर कुठलाही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी मी म्हणजे त्या वाटीने अर्धे किंवा छोटी वाटी असेल तर त्यांनी दही घ्यायचं आहे, त्यांनी थोडंसं पाणी टाकायचं आहे, मस्त भिजून घ्यायचं आहे आपला रवा. मी याला पंधरा ते वीस मिनटं ठेवलेला आहे, भिजवायला प-, थोडा वेळ लागतो. त्यानंतर मी इथे ब-, सगळ्या व्हेजिटेबल कट करून घेतलेला आहे, सिमला मिरची, गाजर, कांदा. त्यानंतर तुम्ही आणखी बीटरूट वगैरे असेल तर ते पण टाकू शकता. त्यानंतर हे सगळं मिक्स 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 करायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर चीज टाका किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. इथे मी चीज ॲड केलेलं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, तुम्ही आता एक वर्षाच्या पुढील मुलं असाल तर तुम्ही मुलांसाठी खरंच कोल्ड प्रेस ऑइल यूज करा, शेंगदाण्याचं किंवा तुम्ही आणखी दुसरं कुठलं यूज का करायला असाल कोकोनट ऑइल. हे दोन्हीही ऑइल इतके न्यूट्रिशियस आहे लहान मुलांसाठी. तुम्हाला वाट तुम्हाला माहीत असेल की तूप सगळ्यात महत्त्वाचं आहे, पण तुपासोबत हे ऑइलसुद्धा इतकं फायद्याचं आहे की तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायलाही इतकं छान लागतं, कुठलेही त्याच्यामध्ये नुकसान आपल्या मुलांना होऊ शकत नाही. त्यानंतर मस्त असे क्रिस्पी एकदम चीजी आणि व्हेजिटेबलनी भरलेले आपले आप्पे तयार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक कर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच मुलांसाठी नवनवीन.